नमस्कार. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये वल्लरीचं चांगलंच भांडं फुटलेलं असतं, त्यामुळे वल्लरी खूपच गांगरलेली असते. तिला काय बोलावं तेच समजत नसतं. सुप्रिया मात्र तिच्याबद्दल खूपच फडाफडा बोलत असते. ते सर्व ऐकून अर्णवला खूप मोठा धक्का बसलेला असतो. अर्णव खूपच रडकुंडीला आलेला असतो. त्यावेळेला ईश्वरी त्याला सावरते आणि त्याला म्हणते, अर्णव सर स्वतःला सावरा, मला कळतंय आपलीच माणसं जेव्हा आपल्या पाठीत खंजीर खुपसत असतील तेव्हा कसं वाटतं ते. पण अर्णव सर तुमच्याकडे आता कोणताच इलाज नाहीये. अर्णव सर एक गोष्ट लक्षात ठेवा, बरं झालं वल्लरी मामींची सर्व सत्य आपल्यासमोर आले, नाहीतर नको ते घडलं असतं. अर्णव सर मला एकाच गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. अर्णव सर या सर्व प्रकरणामध्ये तुम्ही माझ्या आईवरती नको नको ते आरोप केलेत, तिचा अपमान केलात, एकदा सुद्धा गोष्टीची शहानिशा करावी असं तुम्हाला वाटलं नाही. तेव्हा अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. तेव्हा अंजली खूपच हादरलेली असते आणि अंजली वल्लरीजवळ जाते आणि वल्लरीला बोलते, मामी हे सर्व तू केलंस? अगे एवढा कसला राग होता तुझा आमच्या आईवडिलांवरती की त्यांना मृत्यूच्या दारात ढकललंस, बोल ना. तेव्हा लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, अंजली अगं असं काय करतेस बाळा, अगं या परक्या माणसांवरती तुझा विश्वास आणि माझ्यावरती नाही. तेव्हा अंजली बोलते, गप्प बस, ईश्वरीची आई काही परकी नाही आहे आमच्यासाठी, त्या एक ह्या घरचाच मेंबर आहेत, ही गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा वल्लरी बोलते, तू काय करतेस कळतंय का तुला? अगं तू माझ्यावरती विश्वास ठेव ना, असं कशाला वागतेस? तेव्हा लगेच अंजली बोलते, बस झालं मामी, तुझ्यावरती यापुढे मी कधीच विश्वास ठेवू शकत नाही. आणि चिंटू मला तुझ्या वागण्याचं खूपच नवीन वाटतंय, कारण तू असा कसा काय वागू शकतोस? सगळ्या गोष्टींची शहानिशा न करता तू एवढा टोकाचा निर्णय कसा काय घेऊ शकतोस? तेव्हा मात्र मोठ्याने अर्णव बोलतो, हो चुकलं माझं, मला कळतंय, मला समजतंय मी असं वागायला नको होतं, पण प्लीज तुम्ही सर्वांनी समजून घ्या ना. मी तरी काय करणार होतो, मला खरंच माहिती नव्हतं आपलीच माणसं आपल्या पाठीत खंजीर खुपसत असतील. मामा, आकाश, तुम्हाला हे सर्व माहिती होतं का? तेव्हा मामाची मान न शर्मेने खाली गेलेली असते. त्यावेळेला अर्णव मामाजवळ जातो आणि मामाला विचारतो, मामा हे सर्व तुला माहिती होतं? तेव्हा मामा बोलतो, अजिबात नाही.
सात्विकाताईच्या जाण्याच्या मागे वल्लरीचा हात आहे एवढं मात्र मला नक्की माहिती होतं, पण या सर्व गोष्टींमध्ये सुप्रियाताईंना हे सगळं भोगावं लागलं हे मात्र मला माहिती नव्हतं. अर्णव, माझ्यावरती विश्वास ठेव, मी काहीच केलं नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कसा विश्वास ठेवू आणि कोणावरती विश्वास ठेवायचा? आपलीच माणसं आपल्याशी अशी वागतायत म्हटल्यावरती संपलंच सर्व. आणि मला तर आता कोणावरती विश्वास ठेवावासा वाटतच. तेव्हा लगेच आकाश बोलतो, प्लीज प्लीज अर्णव दादा, मला सगळं काही समजतंय, पण तू स्वतःला शांत कर. खरं तर याच गोष्टीचं मला वाईट वाटतंय की माझी मम्मा असं वागू शकते आणि तेही सात्विका आत्यासोबत. कमाल आहे, खरंच कमाल आहे. आजपर्यंत तुझ्या समोर हे खोटं खोटं वागणं खरंच खूपच विचित्र. या माणसांवरती तर विश्वास ठेवलाच नाही पाहिजे. ही माणसं काय लायकीची आहेत ना ते मला समजून चुकलंय. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, आकाश शांत हो, तुला काही गोष्टी माहिती नाहीत म्हणून तू असा वागतोस. आकाश, स्वतःला शांत कर बाळा, असं काहीच नाहीये. तेव्हा लगेच मोठ्यानी वल्लरी असं बोलताच आकाश बोलतो, गप्प बस. अगं तुला लाज सुद्धा वाटत नाही का? तुझ्या तोंडातून आता शब्द तरी कसे निघतायत? अगं एवढं सगळं सत्य तुझ्या समोर आलं, तुझा खोटारडेपणा उघड झाला तरी सुद्धा तू असं वागतेस. खरंच कमाल आहे तुझी. मला तर तुझ्या या खोटारडेपणाची कीव येते, कीव. एवढ्या खालच्या थराला जाऊन कसं काय वागू शकतो माणूस, आणि तेही स्वतःच्या स्वार्थासाठी. अगं जेव्हा तू हे सर्व केलंस तेव्हा अर्णव दादा आणि अंजलीताईचं सुख तुला दिसलं नाही का? ती दोघं एवढ्या लहानपणी पोरकी झाली हे तुला दिसलं नाही का? मम्मा, तू एवढं खालच्या थराला जाऊन कशी काय वागू शकतेस? आकाशच्या या प्रश्नांमुळे चांगलीच वल्लरी गांगरलेली असते. तिला काहीच उत्तरं देता येत नसतात. त्यावेळेला सुप्रिया बोलते, बघितलंस वल्लरी, तुला तुला जे पाहिजे होतं ते तू केलंस, पण शेवटी तुझ्या नशिबी काय आलं? हे असं लेक तुझा प्रश्नांचा भडीमार करतोय पण तुझ्याकडे मात्र उत्तर नाही. तेव्हा मात्र वल्लरी सुप्रियावरती हात उचलायला जाते. त्याच वेळेला ईश्वरी सुप्रियाचा हात धरत म्हणते, हिम्मत करायची नाही हा माझ्या आईवरती हात उचलायची, आणि तशी जर का हिम्मत केलीस ना तर विसरून जाईन की तू आकाश सरांची आई आहेस म्हणून. इथल्या इथे तुझं थोबाड फोडायला सुद्धा मी मागे पुढे पाहणार नाही.
आतापर्यंत मी शांत आहे ते फक्त आणि फक्त माझ्या आईमुळे, बाकी कोणामुळे नाही. तिचे संस्कार आहेत म्हणून तू वाचलीयस, नाहीतर तुझ्यासारख्या बाईची तर मी कधीच वाट लावली असती. तेव्हा मात्र वल्लरी चांगलीच गप्प बसलेली असते. त्यावेळेला आजी मात्र डोक्याला हात लावते आणि म्हणते, काय होऊन बसलं हे सगळं? आता आनंदात सुरू होतं तर वल्लरी तुझी सगळी पापं सर्वांच्या समोर आली. मला कधीच तू सून म्हणून पसंत नव्हतीस वल्लरी. तुझं वागणं मला नेहमीच खटकत होतं. खरं सांगायचं तर तुझ्या वागण्यांचा मला खूपच त्रास व्हायचा वल्लरी. वल्लरी, तुझ्या या अशा वागण्यामुळेच एक दिवस पार्टीमध्ये तू तोंडावर पडली होती, सात्विकाने तुझी चोरी पकडली होती आणि त्याच सर्व गोष्टींमुळे तुझा पारा चढला होता आणि तू हे सर्व करून बसलीस. खरंच कमाल वाटते वल्लरी मला तुझी. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. प्लीज वल्लरी प्लीज, स्वतःची जर का लाज वाटत असेल आणि खरोखर आता आमच्या समोरून तुला जर का जावंसं वाटत असेल तर जा इथून. काय आहे ना, हाताला धरून बाहेर काढण्यापेक्षा स्वतःच जर का स्वतःची इज्जत राखलीस तर बरं होईल. निघ इथून. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, आई काय बोलताय तुम्ही? या घरची सून आहे मी आणि तुम्ही मला घराबाहेर काढायला निघालात? आई अहो जरा तरी विचार करून वागा. तेव्हा लगेच आजी बोलते, विचार विचार आम्ही नाही तर तू करायचा आहेस. अगं तुला दिसतंय का अर्णव तुझ्याशी एकही शब्द बोलत नाहीये. अर्णवच्या मनातून तू साप उतरलीस. ईश्वरी, तुझ्यासारख्या बाईचा तर मला खूपच किळस वाटतोय, किळस. निघ इथून. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचा नाही, तर हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला मात्र अर्णवचा पारा चढतो आणि अर्णव बोलतो, विषय बंद करा, लाज नाही वाटत? विषय कसा बंद करायचा मामी ते पण सांग. नाही तुझ्या सगळ्या कारस्थानांवरती आम्ही पांघरून घालायचं का, की तुझी कारस्थानं एका झटक्यात आम्ही विसरून जायचं? म्हणजे तू माझ्या आई वडिलांचा जीव घेतलास. इतके वर्ष मी माझ्या वडिलांच्या बाबतीत जे काही बोलत होतो, त्यांचा अपमान करत होतो, त्यांचा रागराग करत होतो, ते सर्व तुझ्यामुळे. ते एका झटक्यात विसरायचं का मी? शक्य नाही ते मामी. तुझ्यासारख्या कैदासिनीला मी या घरात बघूच शकत नाही. मला तुझ्यासारखी कैदासीन या घरातच नको आहे.
आत्ताच्या आता माझ्या घरातून चालतं पडायचं. तेव्हा मात्र वल्लरी अर्णवला बोलते, अर्णव प्लीज असं नको करूस, माझं चुकलं मला कळतंय, मला शेवटची एक संधी तर दे. अर्णव बोलतो, संधी? संधी त्याच माणसांना द्यायची असते ज्या माणसांना त्यांची कदर असते. संधी तुझ्यासारख्या माणसांना देऊन काहीच उपयोगाचं नाही आणि तुझ्यासारख्या माणसांची तर लायकीच नाहीये. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही मामी. आत्ताच्या आता इथून निघून जा, नाही तर मी तुला स्वतःहून घराबाहेर काढेन. हे ऐकताच वल्लरी हादरते. वल्लरी म्हणते, अर्णव अरे काय बोलतोयस तू? काल परवा लग्न झालेल्या तुझ्या या बायकोच्या आईवरती विश्वास ठेवतोयस तू आणि तुझा माझ्यावरती विश्वास नाही? तेव्हा अर्णव बोलतो, खरं सांगू, अजिबात नाही, माझा तुझ्यावरती विश्वासच नाही. खरं सांगायचं तर जेव्हा काकू आणि माझ्या बाबांचे फोटो बघितले तेव्हा मी हादरलो होतो. एका क्षणात सगळं काही संपलं होतं. काकूंशी जाऊन भांड भांड भांडलो, त्यांचा अपमान केला, त्यांना घालून पाडून बोललो. पण या सर्व गोष्टींमध्ये जर का कोणी करता करविता असेल तर ती तू होतीस, ही गोष्ट मात्र माझ्या लक्षातच आली नाही. मुळात मी त्या गोष्टीच्या तळाशी जाण्याचा प्रयत्नच केला नाही, हीच तर माझी सर्वात मोठी चूक. वल्लरी मामी, आजपर्यंत तुला आईचा दर्जा दिला आणि कायम तुला आईच्या स्थानी ठेवलं, पण नाही अगं तुझी ती लायकीच नाहीये वल्लरी मामी. मुळात या घरात राहण्याचीच लायकी नाहीये, तरी सुद्धा लाजग्यासारखी या घरात अजून आहेस. तेव्हा वल्लरी बोलते, खरं सांगू अर्णव, मला कळतंय तू आता चिडलायस म्हणून तू माझ्याशी असं वागतोयस, पण अर्णव स्वतःला शांत कर आणि विचार कर. खरंच अर्णव माझं चुकलंय का? अर्णव मी का शांत बसायचं तूच सांग ना. सात्विकाशी मी वाईट वागले असेल, पण सात्विकाशी वाईट वागण्यामागे काहीतरी कारणं होती म्हणूनच ना. तिने येता जाता माझा अपमान केला, मला घालून पाडून बोललं आणि मी मात्र गप्प बसायचं नाही. अर्णव मी गप्प बसूच शकत नाही आणि मला आता हा विषय वाढवायचा नाहीये. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद कर अर्णव, आणि या सर्व गोष्टी जर का बंद केल्यास तरच बरं होईल. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, बंद होतील ना आकाश, वरती जा आणि या बाईचं सगळं सामान गुंडाळून घेऊन ये. तेव्हा मात्र लगेच वल्लरी बोलते, अर्णव प्लीज असा विचार सुद्धा करू नकोस.
अर्णव तू असा विचारच का करतोस? अर्णव प्लीज. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आकाश ऐकायला नाही आलं मी काय बोललो ते? वरती जा आणि तुझ्या आईचा सगळा बोजा बिस्तरा गुंडाळून घेऊन ये. जर का ऐकायला येत नसेल तर मला बोल, मी स्वतः जाऊन आणतो. तेव्हा आकाश बोलतो, नको, मी स्वतः आणतो. आणि आकाश बेडरूममध्ये जातो. बेडरूममध्ये गेल्यानंतर आकाश स्वतःचा हात भिंतीवर आपटत म्हणतो, का मम्मा का असं वागलीस? आज सगळ्यांच्या नजरेत तू पडलीस आणि तुझा लेक मात्र काहीच करू शकत नाही. नाही मम्मा, तू चुकीचंच वागलीस आणि त्यासाठी मी सुद्धा तुला कधीच माफ करणार नाही. आणि त्याने चक्क तिचा बोजा बिस्तरा आवरलेला असतो आणि तो घेऊनच येत असतो. तेवढ्यात मात्र वल्लरी अर्णवला बोलते, अर्णव मला कळतंय तुझा माझ्यावरचा राग. अर्णव मला समजतंय तू माझ्यावरती किती चिडलायस ते, पण प्लीज अर्णव प्लीज असं नको ना वागूस. अर्णव तू जर का असं वागलास तर खरंच मला त्रास होईल. प्लीज अर्णव प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि या विषयावर मला काहीच वाद घालायचा नाही. आकाशने आणलेला बोजा बिस्तरा तो घराबाहेर फेकतो आणि म्हणतो, वल्लरी चल निघ आता इथून. तेव्हा वल्लरी रडकुंडीला येते आणि अर्णवच्या पाया पकड पाय धरत म्हणते, अर्णव अर्णव प्लीज मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, निघायचा, मला तुझं तोंड सुद्धा पाहायचं नाहीये आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याजवळ यायचंच नाही. वल्लरी मामी तुझा बोजा बिस्तरा तर मी आवरलाय, आता निघ इथून आणि परत तुझं तोंड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र वल्लरी खूपच हादरलेली असते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. शेवटी वल्लरी तिथून जात असते. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, पुन्हा या घराकडे फिरकायचं सुद्धा नाही. यापुढे या घरासाठी वल्लरी चॅप्टर कायमचा क्लोज. मला पुन्हा वल्लरी या घरातच नको आहे. हे ऐकून मामा, आकाश सगळ्यांना खूप धक्का बसतो. त्यावेळेला लगेच वल्लरी बोलते, प्लीज अर्णव तू मला एवढ्या सहजासहजी असं घराबाहेर नको ना काढूस. अर्णव तू घरातली कोणतीही कामं मला सांग, हवं तर नोकर म्हणून घरात ठेव, पण प्लीज प्लीज अर्णव मला या घरातून बाहेर काढू नकोस. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही, तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड. आणि त्याने दरवाजा बंद केलेला असतो आणि तो दरवाजाजवळ रडत असतो.
तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवजवळ जाते आणि अर्णवला बोलते, अर्णव सर स्वतःला सावरा. कोणासाठी रडताय? त्या बाईसाठी ज्या बाईने तुमच्यासाठी जे काही खणून ठेवलं ते ते बघता क्षणी सुद्धा तुम्हाला रडायला येत आहे. अर्णव सर शांत व्हा. तेव्हा अर्णव बोलतो, मला त्या बाईसाठी रडायला येत नाही, तर मला स्वतःचीच लाज वाटते. ईश्वरी, मी असं का वागलो? मी काकूंशी सुद्धा खूपच विचित्र वागलो, मी असं वागायला नको होतं. तेव्हा लगेच सुप्रिया पुढे होते आणि अर्णवला बोलते, अर्णव काही काही गोष्टी व्हायला लागतात आणि त्या जर का तशा झाल्या ना तर बरं होतं. अर्णव, तुम्ही जे काही बघितलं त्याच्यानंतर तुम्ही मला येऊन जाब विचारलात आणि माझ्याशी ज्या पद्धतीने वागलात ते त्या तुमच्या आईवरच्या प्रेमापोटी, आणि त्याचं मला वाईट वाटलं नाही. पण अर्णव एकच सांगेन, तुमच्या आईच्या बाबतीत आणि तुमच्या बाबांच्या बाबतीत जे काही घडलं त्याला कुठे ना कुठेतरी मी जबाबदार होते, याचं मला सुद्धा वाईट वाटतं. पण प्लीज अर्णव, मी खरं तेच सांगते, माझ्यावरती विश्वास ठेवा. अर्णव, तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात ना तर बरं होईल. अर्णव, खरं सांगू का, तुमच्या आईच्या बाबतीत जे काही घडलं ते खूप विचित्र आहे, पण त्याला जबाबदार मी नाही. अर्णव, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काकू प्लीज लाजावू नका मला, खरंच माझं चुकलंय. तुमच्यासारख्या बाईवरती मी अविश्वास दाखवला, तुम्हाला नाही नाही ते बोललो, तुमचा अपमान केला. आता माझी आई कुठूनही पाहत असेल ना तर ती सुद्धा मला खूपच रागराग करत असेल, तिला सुद्धा चीड आले असेल, कारण तुमच्यासारख्या देवीवरती मी अविश्वास दाखवला. तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते, अर्णव असं काही नाही, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, उलट तुमच्या आईला तुमचा अभिमानच असेल. तुम्ही तुमच्या आईसाठी स्वतःच्या प्रेमाचा सुद्धा त्याग करायला निघालात. अर्णव, तुम्ही कशाला स्वतःला त्रास करून घेताय आणि तुम्ही माझ्या हातापाया पडू नका हो, किती वेळा सांगायचं तुम्हाला. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काकू हाच तुमचा मोठेपणा माझ्या मनाला भावतो आणि या सर्व गोष्टी घडून जातात. तुम्ही जर काय असंच मला मुलाचं प्रेम दिलं नसतं ना तर माझी हिंमत झाली नसती तुमच्याशी असं बोलायची. तेव्हा लगेच सुप्रिया अर्णवच्या डोक्यावरून हात फिरवत बोलते, अर्णव अरे तू माझा मुलगाच आहेस, मी तुला मुलासारखं मानत नाही तर मुलासारखं प्रेम करते. आणि खरं सांगू अर्णव, या बाईचा खरा चेहरा आज ना उद्या तुझ्या समोर येणारच होता आणि त्याचसाठी माझी खटपट चालली होती. मला सुद्धा या सगळ्या गोष्टी आठवल्या की त्रास व्हायचा अर्णव, पण आता मात्र खूप आनंद होतोय, कारण या सगळ्या गोष्टी तुझ्या समोर आल्या, तुझ्या समोर उघड झाल्या, बाकी मला काही नको. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वल्लरी राजशिर्क्यांच्या आयुष्यातून कायमची निघून गेले? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.